Obrigado. आदले आमदार आणि गोयचे आदले उपमुख्यमंत्री बाबूश हेचे आज सत्तर वर्षाची जयंती जाऊन असली चार ऑक्टोबर म्हणून सगळे मापशाकारांना खबर असले की हांगा एक बरं वडील एक सेलब्रेशन चालू झालं सकाळच्या फातोडच्या वेळार रात मेरेन एक सेलिब्रेशन म्हणून चालूच असताले हजारांनी लोक ताका एक विश करपाक मोगान चालूच असताले एक दीस केनाू जातो आणि के आकना केना भव कळणार की दीस कसं सोपतालो लोक एक मोगान आणि बापूशान जायते जणांक पवले त्या कारणां लोक त्याच्या मोगान हा येण पाच वर्सां पूर्ण तरी असताना आज आम्हाला तशीच जी आदली ट्रेंड असली ती बसून चालू लोकांनी दौरलेली अस ब्लड डोनेशन कॅम्प आणि एक फ्री मेडिकल आय चेकअप ही त्यांनी फाटले दहा पंधरा वर्सां पयलीं सुरू केले आणि ते आयज आमी आजुनी चलतात पांच वर्सां पूर्ण झालेली आसा आणि जसो लोक आयज मेरेन हांगा येतात आमकांय बरें दिसता की त्या लोकांच्या मनात अजूनही तरी बाबूश आसा एक सिंपल पर्सन फ्रॉम अ सिंपल बॅकग्राउंड फ्रॉम अ सिंपल बिगिनी ख तरी लोकांक लोकांक लोकां असलो जायते लोकाचे काळजान तो आयज मेरेन आसा म्हणून आमकां आयज मेरेन दिसपाक येतो आय वूड लायक टू थँक एव्हरीबडी दॅट हेज बीन पार्ट ऑफ दीस टायर इवेंट सकाळी साडे सात मेरन कार्यक्रम सुरू जाल्लो द मेडिकल टीम आर वॉलंटियर्स आमचे भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चा माझे ऑफिस स्टाफ आणि प्रत्येक मनीस आज या बारीकशा फक्शनात जॉईन झाले त्यांना हा सगळ्यांना द्यव बरं करू म्हणता लेटर कीप द कंडिशन ऑफ आवर बड्डे स्ट्रॉंग अँड कंटिन्यू टू सेलिब्रेट ही अँड हीज जर्नी ऑफ लाईफ दॅट ही स्टील रिमेन्स इन द हार्ट ऑफ आवर फोशन थँक्यू